महाराज हे जवळजवळ लहान मुलांना सुद्धा माहिती आहेत, पण छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचा इतिहास जो आहे याच्या बाबतीत बरेच लोक अपरिचित आहेत. आणि त्यांनी कमीत कमी संभाजी हा एक राजा होता आणि तो शूरवीर होता, लढवय्या होता, हे त्यांच्या चित्रपटामधून समोर आणून दाखवलं. त्यामुळं कमीत कमी तो अंधारामध्ये असणारा इतिहास थोडा फार का होईना आणि तो विस्मृतीत गेलेले संभाजी महाराज पुन्हा लोकांच्या समोर आले या चित्रपटामुळं, याचा आनंद वाटतो.
चित्रपटामध्ये काही घटना राहिल्यात असं तुम्हाला वाटतं का, किंवा अजून काय असावं असं वाटत होतं?
आता प्रत्येक गोष्टीला मर्यादा असतात, वेळ असते ठरलेली, आणि एवढ्या वेळामध्ये संपूर्ण चित्रपट दाखवणं किंवा ते एखाद्या व्यक्तीचा संपूर्ण इतिहास दाखवणं शक्य नसतं. तरीसुद्धा असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराज हे लढवय्ये तर होतेच. म्हणजे समकालीन मुघल इतिहासकार खाफी खान, मोहम्मद खाफी खान यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा सुद्धा दहापट तापदायक, म्हणजे शत्रूंसाठी दहापट तापदायक असे छत्रपती संभाजी महाराज होते, हे त्यांनी लिहिलेले. ते लढवय्ये होते, शत्रूवर त्यांची जबर होती, शत्रू घाबरायचे त्यांना. परंतु आणखी एक दुसरी बाजू संभाजी महाराजांची आहे की त्यांची विद्वत्ता. ज्ञानेश्वरांनी वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली, तसं संभाजी महाराजांनी सुद्धा वयाच्या चौदा वर्षी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. जीवनाचं चिरंतन तत्व सांगणारा ग्रंथ संभाजी राजांनी लिहिला. त्यांना जवळजवळ अठरा भाषा ज्ञात होत्या. रायगडावर ज्यावेळेस British अधिकारी रा रायगडावरती राज्याभिषेकासाठी आले होते, राज्याभिषेक करण्यासाठी, त्यावेळेस त्यांना फक्त इंग्रजी भाषेत होती. मग तो राज्याभिषेक कसा असतो, तिथं चाललेले विधी काय आहेत, हे सगळी माहिती देणारा एक युवराज होता, तो म्हणजे संभाजी महाराज. आणि बुधभूषणामध्ये आता मी काही त्यातले वाचलेलं आहे, दूतच्च सुराच्च मांसाचे वेशा पापादी चोर परदार सेवा यतानी सप्तव्यसनानी सप्त नर सुदर नरक नयंती. दूतच्च म्हणजे जुगार खेळू नका, सुराच्च म्हणजे दारू पिऊ नका, वेश्यागमन करू नका, परकीय स्त्रीची सेवा करू नका, दुसऱ्याची संपत्ती घेऊ नका, चोरी करू नका, असे सात प्रकारचे कर्म करणारे लोक म्हणजे नरकाचे द्वार असते. संभाजी महाराजांनी त्या बुधभूषणमध्ये लिहून ठेवलेलं आहे. मग जो राजा वयाच्या चौदा वर्षी इतक्या चांगल्या गोष्टी त्या पुस्तकामध्ये लिहू शकतो, तो राजा व्यसनी, श्रीलंपट किंवा राजबडवा असू शकत नाही. आणि त्यात त्यांच्या वयाचा विचार जर केला तर अवघं बत्तीस वर्षाचं आयुष्य त्यांना मिळालं. आणि या वयामध्ये म्हणजे वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ गिनीज बुकामध्ये संभाजीराजांची नोंद आहे की एकही लढाई न हरणार आणि एकही तह न करणार राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. मग एवढ्या लढाया त्यांनी जिंकल्या, हां, आणि मग त्या बाकीचे जे आरोप त्यांच्यावरती केलेले गेले, या गोष्टी करायला त्यांना वेळ कधी होता?
ही साधी गोष्ट आहे.
ओके, धन्यवाद सर.
छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेस आपले पिता आबासाहेब छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबरोबर आग्र्याला गेले होते, त्यावेळेस संभाजीराजांचं वय होतं फक्त आठ ते नऊ वर्षाचं. त्यावेळेस ज्या घडलेल्या दोन तीन घटना आहेत त्या मी तुम्हाला सांगत आहे आणि या घटनावरून आपल्या लक्षात येईल की वाकचातुर्य असेल किंवा सडेतोड उत्तर देण्याची जी कला आहे ती संभाजीराजांमध्ये कशा प्रकारे होती. औरंगजेबाच्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज एक दिवस गैरहजर राहिले. त्यावेळेस औरंगजेब बादशाहनं संभाजीराजांना विचारलं, "संभा, आज तुम्हारे आबा साहब क्यों नहीं आए?" तसे छत्रपती संभाजी महाराज म्हणाले, "हमारे आबा साहब को बुखार आया है." तसा हसत हसत औरंगजेब बादशाह संभाजीराजांना म्हणाला, "क्यों संभा, तुमको बुखार नहीं आता?" तसं संभाजी महाराज म्हणाले, "बादशाह, हमको बुखार नहीं आता, लेकिन हमारी वजह से सबको बुखार आता है." बादशाहनं एक हत्ती त्यांना भेट दिला होता. त्यावेळी चेष्टा करायची म्हणून दिलेर खान संभाजी राजांना म्हणतो, "अरे शंभूराजे, ये तो हाथी है, बड़ा जानवर है, आप इसे स्वराज्य में कैसे लेकर जाओगे?" तसे संभाजी महाराजांनी लगेच त्याला उत्तर दिलं, "बादशाह ने जो हाथी हमें दिया है वो जानवर है, खींच कर ले जाएंगे या उठा कर ले जाएंगे, लेकिन दिलेर खान साहब, हमारे आबा साहब के जो तेईस किले आपको मिले हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उन किलों को आप उठाकर यहाँ आग्रा में कैसे लाओगे?" यावरून छत संभाजीराजांचं वाकचातुर्य कशा प्रकारचं होतं हे तर आपल्या लक्षातच आलं असेल. त्यानंतर एक दिवस कुस्त्यांचा फड भरला होता आणि त्या कुस्त्यांच्या फडामध्ये युवराज संभाजी त्या ठिकाणी गेले आणि औरंगजेब बादशाह संभाजी राजांना म्हणतो, "शंभूराजे, हमें पता चला है कि मल्ल विद्या के बारे में आपको भी बहुत जानकारी है. क्या किसी हमारी एक मल्ल के साथ आप खेल सकते हो?" तसं संभाजी राजांना औरंगजेब बादशाला उत्तर दिलं, "आम्ही फक्त आमच्या लायकीच्याच मल्लांशी कुस्ती खेळतो आणि आमच्या लायकीचा एकही मल्ल तुमच्या या राज्यामध्ये नाही, सबब." यावरूनच लक्षात येतं की छत्रपती संभाजी महाराजांना आग्र्यामध्ये सप्तहजारी मनसबदार का बनवलं होतं? छत्रपती शिवाजी महाराजांना पंचहजारी मनसबदार बनवलं, पण संभाजी राजांना सप्तहजारी मनसबदार बनवलं, कारण औरंगजेब बादशाहनं त्यांच्यामध्ये असणारे गुण कौशल्य जाणलेले होते.
अरे प्रत्येकाच्या घरामध्ये छावा जन्माला येईल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या घरामध्ये जर छावा जन्माला घालायचा असेल ना तर अगोदर बापानं सिंह बनायला हवं. छत्रपती संभाजीराजे हयात आयुष्यामध्ये एकही लढाई न हरणारा आणि एकही तह न करणारा राजा म्हणून वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ गिनीज बुकामध्ये ज्यांची नोंद झाली ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज.